तिनं असं रामायण दिलं, पण कशामुळे म्हणायचं की श्रद्धा पाहिजे. भक्तिशास्त्रात, कर्मशास्त्रात काय लागते? श्रद्धा लागते.
श्रद्धा.
आणि ज्ञानशास्त्रामध्ये काय लागतं? श्रद्धा लागत नाही असं नाहीच आहे. आता श्रद्धा तर सगळीकडेच लागते, पण प्रमुख मुख्य काय लागतं?
विश्वास. विश्वास.
तर म्हणतात आता जिज्ञासूला इथं आपण ही ओवी जी आहे ना, अविवेकाची काजळी, आता ती खरं जर पाहिलं तर देवाचं आहे. आता इथं कार्य झालं कोणाचं?
संतांचे.
संत.
देवाचं झालं ना. देव कशासाठी येतो ते सांगितलं आहे.
हां.
हा.
आणि इथे सांगितलं की अविवेकाची काजळी फेडून विवेक कधी पोजळी, ते योग्या पाहे दिवाळी निरंतर. मी म्हणाले ना, मी अविवेकाची काजळी, आता मी कशाला म्हणायला पाहिजे मग आता? कारण प्रत्येका इथं आता आपण हे याच्यातून आपल्याला ज्ञानपरक ओवी द्यायची. कारण अविवेक काय आहे की आपल्याला जे पाहिजे ते आपल्याला न कळल्यामुळं दुसरं समजायला. आता आम्ही कोण आहेत, मी कोण आहे याचा विचार करायला पाहिजे.
वासुदेव तत्वता.
पण आपल्याला आहे मी हा कोण करावा विचार.
करा.
करावा विचार.
किंवा कोहम कथमिदं जातम को वै कर्ताशी विद्यते उपादानं किमस्ति ह विचार सोयमिदेशा. की मी कोण आहे हे आपण विचारच करत नाहीत. मग अविवेकाचे काजळी कशामुळे होत नाही, ह्याच माहिती काजळी की मी कोण आहे हे आपल्याला माहीत नाही.
अज्ञान अंधकार.
हां हां, अज्ञानामुळेच ना.
अज्ञानाचीच काजळी आहे.
जे अज्ञान आपल्याला काय करतो, हे विपरीत दाखवून देतं ना.
ते दिसून. हा.
म्हणून अमृतानं सांगितलं की जी ती अविद्यासी अन्यथा बोधा ते घेऊशी, आणि ते यथार्थ बोधेशी निमाले निवटे असे.
हम्म.
मग आपल्या विपरीत दाखवून दिलं ना, अविवेकाचे काजळ काय दाखवलं की देहच मी आहे, देहसंबंधी माझे आहे.
मी आहे. माझे.
कोहम कोहम सोहम सांडिया उपाधी म्हटलेली. कोहम सोहम अजून काय
कोऽहं कथमिदं जातम्.
ते नाही तिथलं
अहम सोहम कोहम सांडिया अहम.
सांडिया उपाधी असं आहे.